मुलगा डोळ्यासमोर समुद्रात बुडाला. या धक्क्यानं अधिकारी पित्यानं देखील आपला जीव सोडला. असं काय घडलं? संपूर्ण घटना पाहिल्यानंतर मात्र हृदयाचा ठोका चुकतो. तर झालं असं, आता बास, आता याच्या पुढे जाऊ नको. हो पप्पा, पण आधी तुम्ही माझा फोटो तरी काढा, असे म्हणताच पप्पाने आपल्या मोबाईलवर मुलाचा फोटो काढला आणि वळून पत्नीकडे जाऊ लागताच एक मोठी लाट आली. आणि पुढे काय घडलं संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. पप्पांनी मुलाच्या दिशेने तोंड करून पाहू लागताच अचानक लाट मुलास ओढून घेऊन गेली. काही क्षणात पुन्हा दुसरी लाट आली आणि बेशुद्ध अवस्थेतील मुलास बाहेर फेकले गेले. वडील ओरडले, आईने हंबरडा फोडला, बहीण किंचाळली. लाईफगार्ड्स धावत आले. त्यांनी छातीला पंपिंग करण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. ही घटना शनिवारी सायंकाळी रत्नागिरीच्या समुद्रकिनारी घडली. या घटनेला तीस तास उलटताच वडिलांचा देखील हृदयविकाराच्या तीव्र धक्क्यानं मृत्यू झाला. तरुण मुलगा अनपेक्षितपणे सोडून गेल्याचा धक्का विनायक फासे यांना सहन झाला नाही. केवळ काही तासामध्येच पिता पुत्राचा दुर्दैवी अंत झाल्याने संपूर्ण शहरावर शोककळा पसरले. विनायक फासे हे वसई विरार महापालिकेत वित्त व लेखाधिकारी म्हणून काम करत होते. शनिवारी कुटुंबासह रत्नागिरी येथे गेले असता समुद्रकिनारी त्यांचा मुलगा सिद्धार्थ हा अचानक आलेल्या लाटेमुळे स्वतःला सावरू शकला नाही आणि त्यातच त्याचा बुडून दुर्दैवी अंत झाला. आपल्या मुलाचा असा दुर्दैवी अंत आपल्या डोळ्यासमोर होत असताना आपण त्याचे प्राण वाचवू शकले नाही, ही खंत रविवारी दिवसभर विनायक यांना लागून राहिली होती. अनेक लोक भेटून सांत्वन करत होते, पण ते केवळ झालेली घटना पुन्हा पुन्हा सर्वांना सांगत होते. मात्र ते रडत नव्हते. काहींनी त्यांना रडवण्याचा प्रयत्न केला, परंतु ते विमनस्क अवस्थेत होते. रात्री त्यांना विषय बोलून अनेकांनी बोलते करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते पुत्र विरहाने शोकमग्न होते. अखेर आज पहाटे त्यांना हृदयविकाराचा झटका आला. सिद्धार्थ हा अत्यंत हुशार होता, तर विनायक फासे अत्यंत मितभाषी व हरहुन्नरी असे अधिकारी होते. विनायक फासे यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, मुलगी, दोन भाऊ, भाऊजई, पुतणी असा परिवार आहे. फासे कुटुंबावर अचानक असा दुःखाचा डोंगर कोसळल्याने शहरवासियात हळहळ व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आता या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.